त्या मायमाऊलीची सतीची काय केली? गावानं सगळ्या मिरवणूक वरात काढली अशी. आणि कशी की मायमाऊली मरण पावली. काय झालं पुढं?
सतीने चेतविली अग्नी, चिते फिरविले पाणी, केला गजर सर्वानी, पुंडलिक वरदा विठ्ठल नामाचा.
आहा. विठ्ठल माता. वरी वरी तिच्यावर ठेवल्यानंतर त्याच्या मालकानं काय केलं? चौकुणाचे येडे मारले, पाण्याचे येडे मारले, चितेला अग्नी दिला, पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव म्हणून गजर केला. काय म्हणतात करत करते?
सती मातेचा अधिकार
आ.
रक्षा भरण्यासाठी गेले असता स्मशानावर घडला एक चमत्कार, चुडे कंकण जोडवे निघाले.
हा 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 हा. निघाले. दुसऱ्या दिवशी राग सावडा गेले असताना त्या मायमाऊलीचं काय झालं महाराज? जोडवे कंगना सगळं निघाले. तुम्ही ऐकले पहिल्या पहिल्या वरी तुमच्या अध्यायामध्ये. आता हे सारांश म्हणजे सगळ्याचा अध्याय म्हणजे हे कळस अध्याय. काय म्हणतात करत करते?
मणी मंगळसूत्र ही सापडले,
ए हे
नाही जळाले, मिरवण्या जशाच्या तशा निघाले, आश्चर्य करती जन लोक.
जळाले तशा निघाले जन लोक. लुगड्याच्या मिरवण्या जशाला तशा निघाल्या, काकण चोळते तर निघाला, पण मंगळसूत्रामधला मळ जळाला नाही. काय माऊलीची ताकद असेल ती.
असा मांडी घालून बस.
काय महाराज?
लक्ष्मण रावावर भावा महाराजावर जडला,
इकडे बघा.
हा हा हा.
महाराज आगमन केले गोरसेला, वाटे नदीला पुराला, या नदी पलीकडे माझं मड कोण नेईन.
कोण नेईन?
असं
लक्ष्मणरावावर भाव जडलाय महाराजाचा आणि महाराजाला जायचंय खोरसला, पण नदीला पाणी आहे. कसं जावं पलीकड महाराजानं? काय म्हणतात गरम करते?
महाराज ढोपर बडवोनी हस हसले कौतुकानी, दोन बाजूनी दोघांनी, एक हात मानेवरून एक हात पाया घालून उचलले पुला समान.
ओढूनी सहज दोन्ही नाही समान. लक्ष्मणराव एका दुसरा एक माणूस होता सोबतीला. महाराजाला पलीकडे खोरसला जात होतं, नदी ओलांडून जात होतं, नदीला पूर होता. दोघांच्याही पाठीवर महाराजांनी हात टाकला, मानावर घालून महाराजाला आलमग उचललंय. याला वाटलं महाराजाला काय उपास आहे, महाराज काय जेवण केलं काही नाही. आणि महाराजाचं वजन किती आहे? कसं झालं महाराज?
लिलेने पुरात शिरलो,
ओहो
अन्नधारे मध्ये गेलो, झाले ओझे फार सकलो,
गेलो. आहा
पाय तर शिरले वाळूता.
वाळूत. जसं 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 पाण्यामध्ये जातात तसं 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 पाणी चोरी लागाले. आतमध्ये गेल्याबरोबर पाय फसलेत वाळू, देव बसलाय पाठीवर, दोघांच्या हात ठेवून. काय म्हणतात गरज करते?
काढिता एक पाय कसे बसे,
दुसरा दुसरा हिच्या बसे.
दुसरा दिक त्यावनी योगी वराले
ए हे
हसोनी बोलती.
बोलती. एक पाय काढला की एक पाय वाळू जाता, दुसरा पाय काढला की तू ते ते पती पहिला जाचा. महाराज लागले हसायला. कसं झालं म्हणजे मला मग उचलले, आता काय झालंय?
का हो फाकड्या पैलवाना जपाला काय मान, गेला का वांगा विमान, झालो ऐकून हिर मुसले.
मान म्हणाला हिरे मुसला. काय झालं म्हणजे तुम्हाला वाटलं की म्हणजे माझ्या अंगात औषध नाही, ताकद नाही, मग तुमच्या असे पायामध्ये कसे बसले, तुम्हाला मी कसा उचलला गेलो? त्या म्हणाले लक्ष्मणरावला आणि सोबतच्या माणसाला. काय झालं पुढं?
तवरित वजन हलके झाले, आम्ही पहिला तीर गाठले, तसे महाराज उद्गारले, मारला लागडे पुढे.
पुढे महाराजांना काय झालं, यायचं ओळखीलं सगळं. हे महाराजांचे भक्त होते. महाराजांना थोडी केली त्यांची मस्करी, पण उचलल्यानंतर महाराजांनी सांगितलं पुढं खोरसला बार झाला म्हणजे बार झाला म्हणजे माणूस कोणीतरी मेलं. काय म्हणतात करण करते?
लक्ष्मण उर्फ तात्या सोनार तयाचे गाव मानगामोर, वाकडा निधानुरा मार्गावर जाताना अजगर दृष्टी पडे.
हा पडे. लक्ष्मणरावाचा महाराज काय पांचाळ काय?
लक्ष्मण उर्फ तात्या सोनार.
हा लक्ष्मण तात्या सोनार महाराज. त्याला महाराजांना त्याला दक्षिणा मागितला होता. त्याने दक्षिणा दिला तर नकार दिलाय. नकार दिल्यानंतर त्याला काय झालंय पुढं आजगर दिसलाय. काय झालं पुढं?
जेवून झोपले रात्रीसी, परिणय झोप तयासी, दिसे अजगर नेत्रासी, दचकून उठले लक्ष्मण.
हा नेत्राशी लक्ष्मणा एवढा माणूस बारका होता, एवढा बारका होता की कसल्या सर्पाला मारत होता, एवढी ताकद त्याच्यामध्ये होती. पण एवढा ते झोपी गेला तरी झोप यायची नाही. ते आजगर पुढे दिसायचा. कोणता आजगर असेल?
असे कधी नाही पाहिले अजगर,
ए हे
जणू काही राक्षसाचा अवतार, स्वप्नात दिसती योगीवर,
अवतार वर
काना उद्गार मागणीचे.
नीचे. महाराज कुठला सरप असेल, कसला अजगर असेल हे? माणसाच्या तोंडासारखा सरप, एवढा अजगर झोपीत दिसायलाय, काहीच कळणार गेले लक्ष्मणला सोनाला. काय झालं महाराज पुढं?
असे एक भक्त सज्जन माणिकराव शुभनामा विधान, पोलीस पाटला असून चरित्रवान, नामे चिंचोली ग्रामासी.
हा माणिकराव पाटील महाराज पोलीस पाटील चिंचोलीचे, त्याची अशी सुंदर कथामध्ये आहे. आपला पुढच्या वेळेमध्ये ऐकायला भेटेल महाराज.
योगीच्या मर्जीनुसार पती पत्नीचा आचार गुरुने ऐकोनी उद्गार केले तोटे कर पत्नीचे.
पत्नीचे चांगल्याच माणसाचं ग्रंथामध्ये नाव येते, कुणाचं येत नाही महाराज. तुमच्या आमच्याचं काय येत नाही महाराज, तिथं काहीतरी पुण्य करावं लागते तेव्हा ग्रंथात नाव येते. काय झालं पुढं?
कंकण फोडून दोन्ही हाताचे, पालन केले योगी आज्ञेचे, गळे काढिले लोभ मोहाचे, स्वधर्म कर्माचे पालन.
हा पालन.
ते दोन्ही हातातले कंगन फोडले म्हणून महाराजाचं पालन केले. महाराज, काय झालं पुढं?
सन 1974 संपई जिजाबाई अवतार 5 वर्षानंतर पतिदेवा अगोदर गे स्वर्गासी सुखासी.
1974ची गोष्ट आहे महाराज. बाय माऊली ती स्वर्गाला गेली, पती राहिले. काय झालं पुढं?
पाच काळीचे बोलाय का तुम्ही वारी सोडू नका म्हणे बाबा असे टीका नियम पक्का औषधाचा. गुरु नामदेवाचे भक्त सांगते झाले तया प्रत.
हा हा.
जाऊ नका घागर झाल्या प्रत ते जायत पंचानन.
पंचानन. नामदेव महाराजाचे ते महाराज तिथे होते, त्याला सांगितलं पुढे आहे पंचानन जाऊ नका. काय झालं पुढं?
भक्ताशी काय उत्तर देती नामदेव साधू उमरत कर.
हा.
आमचे वर मित्र वनशर कर नाही तर डर कशाला.
डर कशाला? आपल्याला करायचं नाही तर डर कशाची आहे महाराज? उमरतकर महाराज त्याला उत्तर द्यायला त्याला. काय झालं पुढं?
आम्ही पाहिले प्रत्यक्ष डोळ्यांनी मान टाकिली पंचाननी.
हा.
मांडीवर पुते हलवणी निवांत झोपोनी राहिले.
राहिले. मांडीवर काय झालंय? मांडीवर उसटवलंय. पंचानन म्हणजे काय मला तेवढं कळालं नाही.
सिंह सिंह सिंह
वाघ.
वाघ वाघ.
वाघ सिंह.
हा, मग ते तेवढं आम्हाला जमत नाही. मग ते पंचानन म्हणजे वाघाच्या मांड्या झोपल्याचं. काय झालं पुढं?
असे शेकापुरी नवल घडले मारुती पनीर चारविले जय जयकार करू लागले सद्गुरु नामदेवाचा.
हे हे चारिले. शेकापूरची मध्ये घटना आली आहे महाराज. महाराजांना नामदेव महाराजांना देवाला पनीर चारला म्हणा. पनीर काय ताकद होती नामदेव महाराजांमध्ये बी. निवृत्ती महाराजासारखे ते पण होते महाराज. काय झालं पुढं?
असे मी जातीचा मार पाणी देणे नसे बरोबर.
बरोबर.
अधर्माचे बाबा पार तुम्ही योगी तर देव मानू.
माणूस पहिलं होता ते आता राहिलं नाही महाराज. ते एका एका भक्तानं काय केलं, महाराजांना पाणी मागितल्यानंतर त्याने सांगितलं, महाराज मी महाराज आहे म्हणले, तुम्हाला पाणी देणं म्हणजे मला महापाप लागल, शिवाशिव जमणार नाही.
धरा धरा चलो चलो.
बंद करा, काय हरकत नाही, बंद करा. मग महाराज काय म्हणतात गरम करते हा
योगी बोलतो आहे समार तुझ्या तर माझ्यात काय अंतर, डोळे नाक कान पाय कर दस इंद्रिय तर सारखे.
अंतर सारखे. निवृत्ती महाराजांना कधीही जातभेद केला नाही. भक्ताला वाटत होतं मी ह्या समाजाचा आहे, मी ह्या समाजाचा आहे, मी महाराज आहे, महाराज तुम्हाला मी पाणी कसा देऊ, मी जर तुम्हाला पाणी दिलं तर मला पाप लागेल. धन्यवाद. खरंच तर नवल करावा आणि उपकार आहेत ते आपल्या कुणाचे, घोरबांड महाराजाचे. शंकर महाराजांनी घोरबांड महाराजांनी जर हे ग्रंथ लिहिला नसता तर महाराजांनी काय काय कार्य केले हे आपल्याला कळालं नसतं. महाराज काय म्हणतात ग्रंथ करते
काम क्रोध मद मत्सर असती हे खरे महार, हे शत्रू घातले बाहेर
मच्छर महाराज
सांगती विचार योगी.
योगी. काम, क्रोध, मत्सर म्हणजे आपले हेच अहंकार आहेत, हेच आपले मार आहेत. हे म्हटले जर काढून टाकले तर आपल्याला जातभेद वाटणार नाही. कोण म्हणतात ग्रंथ करते बरोबर महाराज म्हणतात महाराज.
एके वेळी योगी मेघाकडे पाहोनी क्रीडा देती संतापुनी खुसा घाली तापवोनी मुकाट्यानी जाय उभा.
आहा. संतापुनी. एके दिवशी महाराज भेटले असता मेघ गर्जना म्हणजे पावसाचा दंदन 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 पाऊस पडला होता. पावसात थांबायला तयार नाही. महाराजांना सांगितलं, हे जर वरून जास्त बसला तर खुसा घालीन म्हणले, जाग्यावर थांब. एवढी ताकद होती महाराजांमध्ये. कशासाठी होती? कशासाठी होती? 14 वर्षी उपवास केवळ लिंबाचा रस, नसे काय वस्त्र घेत्यान मात्र कोपीन चिनाच्या बोटाची, नसे चिंता स्वतंची. जगाच्या कल्याणा संताची विभूती, देह कष्टाची परोपकारी, तुमच्या आमच्याचं कल्याण करण्याकरता निवृत्ती महाराजांचा जन्म झाला होता. काय म्हणतात?
बसू भेटिले माणसाला म्हणता करता वारा सुटला, पुन्हा एक थेंब नाही आला, कशाला डाग नाही.
आहा! सुटला. आला. नाही. बसू दे रे म्हणले, आम्हाला गुन्हा आम्ही बदलाविता बोलत, तू का बदल करला तुका तू? पावसाला बघण्याची ताकद योगीराजामध्ये आहे महाराज. असला महाराज होऊ शकतच नाही. काय झालं पुढं?
महाराजांना आंघोळ घालीत असता भक्तांना आपली दाखविता असता आपलं पाणी थंड होता, झाले सर्वांना आश्चर्य.
आश्चर्य. महाराजाला आंघोळ घालायची म्हणलं तर उकळ्याला पाणी महाराजाला आंघोळीला लागत होतं. उकळ्याला ते बी तांब्याला काहीतरी बांधायचं आणि त्या तांब्याला अशा बांधून पाणी वर टाकायचं महाराज उकळ्याला पाणी.